नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
हलकर्णी तालुका चंदगड येथील दौलत शेतकरी सहकारी साखर कारखान्याकडे थकीत असलेले एच डी एफचे चव्वेचाळीस कोटी रुपयांचे कर्ज के डी सी सी बँकेने भरून चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असलेला दौलत साखर कारखाना सहकारात ठेवावा, यासाठी दौलत बचाव कृती समितीचे सदस्य व ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई व दौलत कारखान्याचे माजी संचालक चंद्रशेखर गावडे यांनी के डी सी सी बँक कोल्हापूर समोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. के डी सी सी बँकेने दौलत साखर कारखाना हा एकोणचाळीस वर्षाच्या भाडेतत्वावर अथर्व इंडस्ट्रीज कंपनीला दिला आहे. करारातील पान नंबर पंचेचाळीसमध्ये अथर्व कंपनीने सन दोन हजार दहा अकरा ची शेतकऱ्यांची थकीत बिले, कामगार व सर्व बँकांच्या कर्जासह एच डी एफचे चव्वेचाळीस कोटी रुपये असे एकूण एकशे बासष्ट कोटी कर्ज भागवण्याच्या अटीवर भाडेतत्वावर घेतला आहे. मात्र अथर्व कंपनीने अद्याप एच डी एफचे चव्वेचाळीस कोटी न भरल्याने दौलत कारखाना येत्या नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला लिलावात काढला जाणार आहे. जर कारखान्याचा लिलाव झाला तर कारखाना खाजगी सावकारांच्या हातात जाण्याची शक्यता आहे. असं झाल्यास तालुक्यातील शेतकरी व सभासदांचं मोठं नुकसान होणार आहे. तेव्हा कारखान्याची लिलाव प्रक्रिया थांबवणे आवश्यक आहे. तेव्हा कारखान्याची लिलाव प्रक्रिया थांबवणं आवश्यक आहे. करारामध्ये जर अथर्व कंपनीने संबंधित कर्ज न भरल्यास ते कर्ज के डी सी सी बँकेने भरून नंतर के डी सी सी बँकेने अथर्व कंपनीकडून बारा टक्के व्याजाने वसूल करण्याची तरतूद आहे. या पार्श्वभूमीवर के डी सी सी बँकेचे चेअरमन नामदार हसन मुश्रीफ यांनी बँकेचे वार्षिक सर्वसाधारण सभेत दौलत कारखान्याचा लिलाव कदापिही होऊ देणार नाही, सदरचं कर्ज बँक भरणार असून दौलत कारखाना हा शेतकरी व सभासदांच्या मालकीचा ठेवणार असल्याचं सांगितलं होतं. मात्र नऊ तारीख जवळ आली तरी बँकेकडून अद्याप पैसे भरण्यासंदर्भात कोणतीही हालचाल होत नसल्याचं दिसून येत नाही. तेव्हा तातडीने के डी सी सी बँकेने एच डी एफ सीचे चव्वेचाळीस कोटी रुपयांचं कर्ज भरून कारखाना सहकार्य ठेवावा व तालुक्यातील शेतकऱ्यांचे सभासदांचं भलं करावं, यासाठी दौलत बचाव कृती समितीचे सुभाष देसाई व चंद्रशेखर गावडे यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत के डी सी सी बँक संबंधित कर्ज भरून कारखान्याची लिलाव प्रक्रिया थांबवत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालूच राहणार असल्याचं सुभाष देसाई यांनी सांगितलं. यावेळी उपोषणाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे विजय देवणे, शारदा शिक्षण संस्थेचे सचिव जे बी पाटील, जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने, आर पी I पक्षाचे अनिल धनवडे, ॲडव्होकेट सुरेश कुराडे, शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते वैभव कांबळे, ब्लॅक पॅन्थर पक्षाचे जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे, उद्योजक विष्णू गावडे यांनी मार्गदर्शन करून उपोषणाला पाठिंबा दिला आहे. यावेळी देवेंद्र सुळेभावकर, धनाजी भांडवल, पांडुरंग इंगळे, शिवाजी आंबेकर, बी डी चौगुले, रवी कुरणे, लक्ष्मण गावडे, राजेंद्र पाटील, दत्तात्रय पथाडे, राकेश रणभिसे, नारायण पंडित कांबळे, प्रकाश कांबळे, संदीप चव्हाण, मनोज कांबळे, तानाजी गोंधळे, दीपक कांबळे, बंडू कांबळे आदींनी आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
महाराष्ट्रामध्ये करून दिली ते आमचे सन्मित्र आदरणीय सुभाषराव देसाई. मित्रांनो, मी गडहिंग्लज तालुक्यामधलाच आहे. चंदगड तालुका आणि गडहिंग्लज तालुका लागू नये. चंदगड तालुक्यामध्ये जे काय घडतं पिकतं ते पाहणारा एक साक्षीदार म्हणून मी आहे. अनेक वर्ष चंदगडच्या राजकारणाशी निगडीत असा मी कार्यकर्ता आहे. फार व्ही के चव्हाण साहेबांपासून नरसिंहराव पाटील साहेबांपर्यंत आणि आजचे आमदार, माजी आमदार म्हणूया, आता होणारे आमदार आहेत राजेश पाटील साहेबांच्या सोबत मी काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे चंदगड तालुक्याच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी योगदान दिलं आणि ज्यांनी हा कारखाना उभा केला ते कैलासवासी व्ही के चव्हाण साहेब, त्याचं फार मोठं योगदान चंदगड तालुक्यामध्ये आहे. चंदगड तालुका तसा फार ग्रामीण भागातला, जिल्ह्याच्या एका कोपऱ्यातला भाग, तिथं औद्योगिक क्रांती व्हावी, शेतकऱ्यांच्या ऊसाला दर मिळावा आणि शेतकऱ्यांची मुलं ही पुढे यावीत या उदात्त हेतूने आदरणीय व्ही के चव्हाण साहेबांनी या कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली आणि नाव दौलत दिलं. कारखाना खूप चांगला चालला. त्यानंतर चेअरमन साहेब म्हणून नरसिंहराव पाटील साहेब आले आणि मग त्या कारखान्याच्या निमित्तानं चंदगड तालुक्यातल्या शेतकऱ्यांची उन्नती कशी होईल, शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव कसा मिळेल ही भूमिका ठेवून ही कार्यरत राहिली. मध्ये साखर कारखाना अडचणीत आली, कर्ज अमाप झाली आणि मग त्यानंतर काही निर्णय घ्यावे लागले. मित्रांनो, ते कारखाना टिकवण्याच्या साठी म्हणून होते, ते व्यक्तिगत नव्हते सुभाषराव. कारखाना आपण काढलाय तो टिकला पाहिजे त्यासाठी म्हणून या मंडळींनी हा निर्णय घेतला आणि आज कारखाना थोडा अडचणीत आला. त्यानंतर कारखाना बरीच वर्ष बंद पडला. किडीश बँकेची देणी, एम एस सी बँकेची देणी, त्यामुळे मग तो कारखाना चालवण्याचा निर्णय दुसऱ्या चालवण्यासाठी निर्णय घेण्याचा निर्णय आला आणि मग तो चालू झाला. मला वाटतं दोन तीन वर्ष तोही चाललेला आहे, परंतु आणि काय माशी शिकली माहीत नाही आणि परत त्या कारखान्याला परत दुरुस्त लागली आणि मग अशा पद्धतीने सुरुवात झालेली आहे. सुभाष सुभाषराव, मी तुमचं पहिल्यांदा जाहीरपणाने अभिनंदन करणार आहे. सुरुवातीला तुम्ही स्वतः तो कारखाना विकावा, कुणाला द्यावा या पद्धतीची चर्चा रंगाला लागली पेपरामध्ये, त्यावेळेला तुम्ही स्वतः सामान्य शेतकऱ्यांची मुलं घेऊन तो कारखाना शेतकऱ्यांचा राहिला पाहिजे, कारखाना जिवंत राहिला पाहिजे म्हणून पहिल्यांदा चंदगड तालुक्यातून निवेदन जर दिलं असेल तर ते आपण सुभाष देसाई.
त्यानंतर मग आमच्यासारखे राजकारणी आली, चला सुभाषराव आम्ही तुमच्या सोबत आहोत. परंतु सुरुवातीला या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम जर केलं असेल तर सुभाष देसाई केलेलं आहे. म्हणून सुभाषराव तुम्ही धनुष्यबाण हातामध्ये पेरलं घेतलेला आहे की कारखाना शेतकऱ्यांचा आहे, माझ्या बांधवांचा आहे, माझा आहे, या चंदगडच्या लाल मातीतल्या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आहे. चंदगडचे लोक मित्रांनो वेशीवर जात नाही मी, चड्डी घालतात, परत स्वाभिमानी लोक आहेत. त्यांच्या वेशभूषेकडे न पाहता त्यांच्या कर्तृत्वाकडे पाहणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून हा कारखाना टिकला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालकीचा राहिला पाहिजे, या कारखान्यावर कुणाची नजर येता कामा नये. म्हणून तुम्ही ज्या पद्धतीनं पुढाकार घेतलात त्या पुढाकाराला माझा पाठिंबा आहे मित्र. उद्देश काय आहे? कारखाना ज्या उद्देशानं काढला तो कारखाना टिकला पाहिजे, तो शेतकऱ्यांच्या मालकीचा राहिला पाहिजे. आणि आमच्या तालुक्यामध्ये जी औद्योगिक क्रांती त्या काळात झाली होती ती तशीच पुढे गेली पाहिजे, हा एक उदात्त हेतू ठेवून आपण हे काम करताय. त्यामुळे माझ्या सर्वांना चंदगड तालुक्यामध्ये काम करणाऱ्या मित्रमंडळ माझी सूचना राहील, सुभाष छोटासा कार्यकर्ता आहे, परंतु एका ध्येयाने प्रेरित होऊन समाजाचं हित कसं करता येईल हे पाहणारा कार्यकर्ता आहे. त्याच्या पाठीशी आपण चंदगड तालुक्यातल्या तमाम पक्षाच्या पलीकडे जाऊन पक्ष, जात, भेद, श्रीमंत गरीब विसरून एक सामान्य मुलगा पुढे आलेला आहे. हा कारखाना वाचवण्यासाठी त्याला पाठिंबा द्यायची भूमिका आपण जाहीरपणानं घ्यावी. जरूर ज्यावेळा तुम्हाला राजकारण करायचं करा, पण तुमचा कारखाना टिकला पाहिजे, चंदगड तालुक्याची अस्मिता टिकली पाहिजे. अस्मितेचा प्रश्न आहे मित्रांनो, सुभाषरावांची व्यक्तिगत प्रॉपर्टी नव्हे, हा अस्मिता चंदगड तालुक्याची आहे, ती टिकली पाहिजे. त्यासाठी सुभाषराव तुम्ही पुढाकार घेतलेला, तुम्ही उपोषण चालू केलंय. या आमरण उपोषणाला तुमचा एक सहकारी मित्र म्हणून शेखर गावडे साहेब सुद्धा आहेत, माजी संचालक, ही सारी मंडळी तुम्ही आपण हे फार मोठं धाडस केलेलं आहे साहेब. माझा मित्र म्हणून, तुमचा एक सहकारी म्हणून या तुमच्या अमरण उपोषणाला माझा जाहीरपणाने पाठिंबा आहे पक्षाच्या पलीकडे जाऊन. अनेक आता चर्चा होणार, या पक्षाने पाठिंबा द्यायचा का नाही, त्या द्यायचा का नाही, अरे पक्ष कारखाना जगला पाहिजे, टिकला पाहिजे, ही भूमिका आपण घेऊया. आणि एका चांगल्यासाठी म्हणून सुभाषराव तुम्ही उपोषण गावडे साहेब तुम्ही करताय, तुम्हाला दोघांनाही या निमित्तानं मी पाठिंबा देतोय. आणि ज्या ज्या वेळा तुम्ही हाक माराल त्या त्यावेळेला तुमचा एक सहकारी म्हणून तुमच्या सोबत पाठीमागे नव्हे, तुमच्या सोबत सुरेश खोडे राहतील आणि तुमच्या या मागणीला जाहीरपणाला पाठिंबा देऊन मी थांबतोय. धन्यवाद.
तर आपण चांगल्या न्यायालय एखाद्या वकिलांना भेटून हा लढा चालू ठेवायचा. पण न्यायाधीश न्यायालयामध्ये आता उच्च न्यायालय काय इथंच झालं, आपल्याला कुठं लांब पळायला लागत नाही. म्हणून ते करार वगैरे सगळं आपण गोळा करूया, तुम्ही आम्ही सगळे बसूया आणि हा कारखाना शेतकऱ्याचा राहिला पाहिजे त्याच्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. हे आज ह्या मोठ्यांच्या संग लढायचं म्हणजे सर्वसामान्यांच्या मनात हे राहिल्या त्या लोकांना सुद्धा जाणीव झाली पाहिजे, लोक आली पाहिजेत. वास्तविक चंदगड तालुका इकडे आज लोटायला पाहिजे होता आमच्या माहितीप्रमाणे. काय असेल ते असेल, काय गैरसमज असतील, काय कुणाला माहीत नसतंय, सगळ्या ह्याचा अभ्यास करून त्याच्या सगळ्या माहिती सांगून, आणि काही वेळा माहिती असतं पण लोक येत नाही. काय राजकीय संदर्भ असतात, स्थानिकचे संदर्भ असतात, पै पाहुण्याचे मेहुण्याचे, पुन्हा त्याच्या दारात जायला लागतं. आपल्या सर्वसामान्य त्यामुळेच आपण राडायला लागलो. आम्हाला घटनेनं अधिकार दिला, या घटनेच्या अधिकारात आपणाला सगळ्या गोष्टींची चौकशी करायचा अधिकार आहे. याशिवाय या कारखान्यावर कर्ज मुळात कोणी काढली, का काढली, आणि आता ते भागवायचं असताना अथर्व कंपनी का भागवत नाही, मधनं सोडून का निघाले, हा फार मोठा प्रश्न आहे. करार असेल तर त्यांचा बाप सुद्धा हे सोडू शकणार नाही. आणि तोच करार घेऊन आपण आणि केडीसी बँकेचं सुद्धा आता चेअरमन मुश्रीफ साहेबांनी परवा यामध्ये वाचलं मी, तुम्ही सांगितलं की आम्ही कारखाना वाचवतो म्हणून सांगितलं, सहकार्य ठेवतो म्हणून सांगितलं, तर त्यांनी तो शब्द पाळावा, नाहीतर त्यांच्या दारात सुद्धा आपण आंदोलनाला जायला मागं पडावं. ज्यांनी शब्द दिलाय हे जर इथं बसलो आणि तुमचे लोकप्रतिनिधी सगळे असतील, ते कुठल्या पक्षाचे पार्टीचे बघायचे नाही. आजी माजी आमदार चंदगडमध्ये सगळे जिल्हा परिषद सदस्य असतील, मतं मागायचं आमच्याकडे तेवढं येता का? आणि मग हे कोणी भागवायचं आता, हे कोणी बघायचं का? लढायचं सामान्य आणि खुर्च्या सांभाळायच्या यांनी. आमचं मी आता तेवीस चोवीस वर्ष ह्यातच आहे, आम्ही सोबतच आहे. काय म्हणजे झालंय पण जनतेचं काय राबणार राबू देत, मला ऐकतं मिळतं, थाटल्यावर मिळतं. आणि वर म्हणायचं आता मी पाचशे रुपये मागायला लागलोय, आम्हाला म्हटलं तुम्ही शंभर देणार तर तुम्ही पाचशे मागताय. म्हणजे आमच्या पुढे आडवा पडणार आमचा शेतकरी भाऊ. माझ्या शेतकरी भावाला सांगणार आहे, तू पहिलं बायकोपासून उठून बाहेर ये, घर सोड, म्हणजे सगळं कळतंय. पाचशे का हजार रुपये सुद्धा मिळतील. कारण उसाचाच प्रश्न बोलतो, गुजरातमधले कारखाने साडे अकरा टक्क्याला चार हजार रुपये दर देतात. एफ आर पीच्या कायद्याने त्यामध्ये फक्त तीनशे सात रुपये जर मिसळले तर त्रेचाळीसशे दर कोल्हापूर सांगली जिल्ह्याचा होतो. एफ आर पीचा कायदा त्यांनाही लागू आहे आणि आम्हालाही लागू. मग ते कसं काय देतात? आणि त्यांचे उपपदार्थ नाही आहेत. सगळ्यात महत्वाचं सांगतो, हे सुद्धा तुमच्या माहितीसाठी सांगतोय, बोलत जावा. गुजरातमधले गणदेवी कारखाना असतील तिथले सगळे कारखान्याचे उपपदार्थ नसताना चार हजार रुपयेपर्यंत दर दिल्यात. त्याचे कागदपत्र आपल्याकडे आहेत, खोटं काही सांगायची गरज नाही. आणि आजच तिथल्या एमडीशी बोललोय, त्यांचा सगळा अहवाल मला दोन दिवसात ते पाठवतो म्हणजे सकाळीच बोललोय मी.
गणदेवीची एमडीची. तेव्हा हे कारखाना जो आहे आपला वाचायला पाहिजे. आणि दौलत कारखान्याविषयी इथून पुढे तुम्ही जोपर्यंत आम्हा आम्ही ज्या ज्या जितका वेळ तुमच्यासाठी देता तेवढा देतो. इथं काही चार लोक बसा आणि पाहिजे तर चंदगडला आम्ही वळकटी घेऊन येतो राहायला, चार दिवस गाव आणि गाव फिरून करू, प्रत्येक गावाच्या लोकांना समजावून सांगा पहिले बाबा तुमचंच आहे, तुमचं वाचलं पाहिजे. कारण कसं असते साहेब, आमच्याकडे तुम्ही आला की तुमचं महत्व वाढतं, तुम्ही बाहेर ना आला तसं तुमच्याकडे आम्ही आलो तिथल्या लोकांना कळलं. घरची डाळ डाळ की काय म्हणते, डाळ की मुर्गी बरोबर तसं काम असतंय जगात जाऊन. तेव्हा माझं सर्व विनंती आहे केडीसी बँकेच्या प्रशासनाला, चेअरमन मुश्रीफ साहेबांना, तुम्ही जो शब्द दिलाय तो पाळला पाहिजे आणि तुम्हाला पाळावाच लागेल. ते आमचे जय शिवरायचं तुम्हाला सांगणार आहे, अन्यथा याच्या सुद्धा गंभीर परिणामाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. पुन्हा जर शेतकरी एकदा खवळला तर काय झालं की ह्याला बघितलं आपण शेजारी नेपाळला, तसं व्हावं आमचं असं मत नाही. घटना पाळणारे आपल्या देशामध्ये लोक आहेत, घटनेनं आम्ही चालतो, घटनेनं तुम्हीही चाला. आणि जो शब्द दिलाय किंवा कारखाना वाचला पाहिजे, त्याची देणी तुम्ही काय असेल ते तुमचं तुम्ही बघा, तुम्ही तसं लेखी पण दिलेलं आहे, त्याप्रमाणे हा कारखाना दौलत शेतकऱ्याची दौलत राहिली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय जवान, जय किसान, जय शिवराय.
या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या समोर जे आंदोलन चालू केलेलं आहे त्या आंदोलनाला आम्ही या ठिकाणी जाहीरपणे पाठिंबा देतो. एक शेतकरी कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी आम्ही फक्त पाठिंबाच नाही तर ज्या ज्या वेळेला कधी आक्रमक आंदोलनाचा प्रसंग येईल त्या त्यावेळेला आम्ही तुमच्या सोबत असणार आहे, तुमच्या खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी सज्ज असणार आहे, एवढी ग्वाही या ठिकाणी मी देतो. आज या आंदोलनाला बसलेले दौलत बचाव कृती समितीचे सदस्य, आमचे चळवळीतले मित्र की जे सातत्यानं प्रत्येक प्रश्नावर कायमस्वरूपी लोकांच्या सोबत असतात आणि लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी सातत्यानं चळवळीमध्ये अग्रेसिव्ह असतात, ते आदरणीय सुभाष देसाई साहेब, त्याचबरोबर आदरणीय शेखर गावडे साहेब आणि जे काय सर्व चंदगड आजरा तालुक्यातील जे काही शेतकरी आहेत ते शेतकरी. आता माने साहेबांनी जरंडी साखर कारखान्याचं सांगितलं, मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातलंच उदाहरण देतो. वारणा साखर कारखान्यानं या ठिकाणी पन्हाळा तालुक्यातला आसुर्ले बोर्ले साखर कारखाना चालवायला घेतला होता. चालवायला किती नाना किती वर्ष घेतलं? तीन वर्ष. तीन वर्ष घेतलं, त्यातलं एका वर्षाचे साडेतीनशे रुपये बिल दिली सुद्धा नाही ती. तसंच शेतकऱ्यांना बोंबलायला लावलं आणि कोऑपरेटिव्ह मधून ते चालवत होते, त्यांना चालवायला जमला नाही, परंतु ज्या वेळेला तो प्रायव्हेट व्यक्तीनं कारखाना घेतला त्यावेळेला मात्र तो त्या वारणेपेक्षा जादा दोनशे अडीचशे रुपये दर द्यायला लागला. एवढं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालवत आहेत. आणि मग आमचा इथल्या केडीसी बँकेत जे जे साखर.
नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.